सांगली चोवीस मजली इमारतीला परवानगी देण्यासाठी मोठी लाच मागितली. सात लाख मागितल्या प्रकरणी महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना अटक. हाय प्रोफाईल केस असल्याने मुंबईहून लाच प्रतिबंधक विभागाचे पथक येऊन कारवाई. माजी आयुक्त शुभम गुप्ता यांच्या नावाचा देखील फिर्यादीत उल्लेख झाल्याने खळबळ. I A S अधिकारी गुप्ता यांच्यावरही गुन्हा दाखल होणार का याबद्दल उत्सुकता. साबळेच्या अटकेची बातमी कळताच सांगली महापालिका विभागीय कार्यालय मंगलधाम समोर तसेच मिरज मुख्यालय येथे बांधकाम व्यावसायिकांनी केली फटाक्यांची आतिषबाजी. इस्लामपुरात मुख्याधिकारी पदावरून बदली झाल्यावर ही झाली होती फटाक्यांची आतिषबाजी.